लोणचं आंबा आणायची विकत, भिजू घालायचं रच्च्यारात, सकाळपारी फोडायचं. फोडायचं, जरा हडकू लावायचं पाक. त्यातली घाण काढायची, आतल्या पालं बिलं पाक असत्यात कुयाचं, ती काढून सुईनं काढायचा पाला. काढून हडकू लावायचं. मग हळद मीठ, मोठं मीठ आणायचं. हळकुंड आणायची. हळद नाही घालायची, हळकुंड मोठी आणायची. हळकुंड कुटायची बारीक, चाळायची चाळणीनं. मग ती लसूण मिरची, लसूण मी मागटनं लसूण तेल मागणं घालायचं. नुसतं मीठ, हळद हे आधी घालायचं. पुन्हा मग मोहरी, मेथी सगळं मागणं घालायचं. आणि पहिल्यांदा नुसतं हळद मीठ घालून गाडग्यात लोणचं घालायचं.
गाडग्यात घालायचं कधी?
गाडग्यात घालायचं. आता भरणी ते पहिलं गाडग्यातच, गाडग्यातलंच लोणचं चांगलं लागायचं.
किती दिवस राहायचं ते?
वरीस भर लोणचं हिरवंगार राहायचं. दुपारी कामाला चाललं म्हणजे, कुठं चाललं म्हणजे घेऊन जायचं ती भाकरीवर.
होय.
हां, वाळली चटणी असेल तर लोणचं असलं म्हणजे चांगलं लागायचं. पुन्हा जवसाच्या करायच्या चटण्या, लसणाच्या करायच्या, तीळ असलं म्हणजे तिळाची करायची.